कोरेगाव तालुक्यातील लक्षवेधक असलेल्या वाठार किरोली जिल्हा परिषद गटासाठी 6 उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आर्वी गणासाठी 9 उमेदवारी अर्ज तर वाठार किरोली गणासाठी 6 अर्ज असे एकूण 21 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. दरम्यान आर्वी व वाठार किरोली गणातील दोघांचे अर्ज छाननीत अपात्र करण्यात आले आहेत. कोरेगाव येथील उपविभागीय अधिकारी उपविभाग कार्यालयात कोरेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद गट व गणासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल करून घेतले जात होते. वाठार किरोली झेडपी गटासाठी नागझरी येथील प्रतिभा जितेंद्र भोसले यांनी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीतून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर वाठार किरोली येथील अनिता विकास गायकवाड यांनी भाजपा व अपक्ष असे प्रत्येकी एक असे एकूण 2 उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. वाठार किरोली येथील श्वेता अभयकुमार गायकवाड यांनी भाजपातून, तारगाव येथील संध्या रजनी कांतीलाल भोसले पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून व आसमा वसीम इनामदार यांनी काँग्रेसमधून असे वाठार किरोली झेडपी गटातून एकूण 6 उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. पंचायत समितीच्या आर्वी गणातून पिंपरी येथील अनंत पांडुरंग साबळे यांनी भाजपातून, जयपूर येथील विजय दयानंद खरात यांनी वंचित बहुजन आघाडीतून, पिंपरी येथील सुनील जिजाबा भोसले यांनी अपक्ष, आर्वी येथील अधिक ज्ञानदेव पवार यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून, नागझरी येथील चंद्रकांत मुकुटराव भोसले यांनी भाजपातून, आर्वी येथील योगेश संपत जाधव यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून, आर्वी येथील दत्तात्रय शंकर यादव यांनी भाजपातून, आर्वी येथील उदय नारायण जाधव यांनी काँग्रेसमधून व आर्वी येथील रवींद्रदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून असे आर्वी गणातून एकूण 9 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. पंचायत समितीच्या वाठार किरोली गणातून वाठार किरोली येथील निकिता चंद्रकांत गिरी यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून, तारगाव येथील संध्या सुनील मलवडकर यांनी भाजपातून, वाठार किरोली येथील मनीषा विनायक जंगम यांनी भाजपातून, वाठार किरोली येथील वैशाली पोपट बंडलकर यांनी राष्ट्रीय काँग्रेसमधून व वाठार किरोली येथील मनीषा सिद्धलिंग स्वामी यांनी भाजपातून असे एकूण 6 उमेदवारी अर्ज वाठार किरोली गणातून दाखल करण्यात आले आहेत. छाननी दरम्यान आर्वी गणातील सुनील जिजाबा भोसले व वाठार किरोली गणातील मनीषा विनायक जंगम या 2 उमेदवारांचा अर्ज अपात्र करण्यात आला असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद कुदळे यांनी दिली.